आणि चिमणी पाणी पिती. ए, तू काय घेती काय?
मी बी घेते.
काय घेती?
मी घेते आज.
काय ग?
दही घेते, दही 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 घेते, वरण मांजर खाऊते.
अगं ती मांजर ठेवल का सगळं दही?
खाऊन टाक.
खाऊन टाकल.
मला वाटलं राखण ठेवावं त्याला.
हा राखण त्याला ठेवते ती होय ग.
पण काढून टाकते.
हा काढून टाक.
हा.
आणि
आणि निसली काय?
निसली नाही, मी तशीच निघाली.
मोकळी.
भोंगळी ना बघा खायला साध्या साडीवर.
साधी सोय आहे बघ.
साधं.
तुझं कसं काय?
माझं काय, मी आपला साधा माल घेतला.
काय घेतला?
मी घेतल्या भुईमुगाच्या शेंगा.
अगं वा वा वा, शेंगा
बाया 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 बाया, भुईमुगाच्या शेंगा.
अचानक
तुम्हाला माहिती नाही बायाव, तुम्हाला काय माहित आहे का?
हा
मी पंढरपूरच्या तीर्थाच्या ठिकाणी राहायला आहे,
बर.
तर
त्याच्यामुळं भाविक लोक येते ती
देवळाला.
हा हा
प्रत्येक महिन्याच्या वारीला. 10-5 रुपयाचं गिराईक होतं. गाड्यावर शेंगा इकत असते, भुईमुगाच्या शेंगा.
गाड्यावर.
हा
कशा?
अगं बाया मावशी, माझी एकादश होती, आका बाजार फिरली आणि निसलीच काय?
हा हा, निसली की लंगा आहे काय?
अगं पार काढून दाखव बाजूला.
असा लंगा दाखवायची पद्धत असते का काय राड?
काय झालं आता?
अगं सगळं फारिस्टरी का मग? 10 रुपये 15 रुपये तिकीट काढून पिक्चर बघायला जातात आणि तुझा हा पिक्चर ह्या पब्लिकला फुकट बघायला मिळाला.
बर, असू दे, बघायचे काय नाही, त्याला लुगड्यात झाकून मारायचे.
गावात फिरताची.
मोकळा जीव आहे बघा.
हा बाजारात मावशी हा पाण्याच्या पडात जायचं नदीतून
पाण्याच्या पड्याला आपल्याला यमुनच्या ढोच्या पड्याला आपल्याला जायचं आहे.
जायचं.
त्यातनं माझ्या लंग्याचं काय व्हायचं म्हणता?
काय होणार
अगं काय देखील होत नाही.
अगं भिजणार
का ग?
तुम्ही कवा पाण्यात लंग्यात शिरलाय का? माझ्या लंगा नेसून
विचार विचार ह्यांना विचार.
नाही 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 नाही.
लंगा नेसून कधी पाण्यात शिरलाय का?
बघ ऐका
पाण्याला लंग्याला पाणीच लागत नाही.
कसं काय
मी सांगत तेवढं तुम्ही ऐकायचं.
कसं ग?
आपण जर यमुनच्या ढोच्या कडेला गेलो, आता आपल्याला समजा आपल्याला यमुनच्या ढोच्या पडेला जायचं आहे.
गेलो
पाण्यात
एक हात माठाला लावायचा, एक हातात असा लंगा धरायचा.
लावायचा.
बर लागल.
जसं पाणी लागल तसा उगवर सारायचा.
अगं बाय गं
हो, जसं पाणी लागल तसा उगवर सारायचा.
मारायचा
लंगाची लंगा शाबूत राहतोय, पाण्याची पाणी निघून जातोय आणि चिमणी पाणी पिते.
राहतो जात पाणी पाजायची का त्यांना वय ग
नालायक चिमणी भिजू घाल पाण्यात आता.
बघ ना आता.
चला बाजारला कसं जायचंय बघा.
हा, कशाला
अगं माहिती सांगायला सुरुवात करू का?
का गाळ पाडून काम करतोय तू?
तसं नाही, माहिती सांगायला सुरुवात करू का?
तू आपगा बोलू नको बघ, नाही तर लुगड्यात गुंडाळून हाणीन तुला.
ऐक मी कथा. हा क्रता त्रता द्वापार कली.
एक करता करता दुपार झाली.
ऐक.
घे नीट.
आणि तुला उरकत नव्हतं तर कशाला आलात खाली?
अगं काय म्हणताय तुम्ही?
तूच काय बोलतोय आम्हाला?
मी काय म्हणलो ते तुम्हाला कळलं नाही.
काय म्हणलं?
त्रता त्रता द्वापार कली.
म्हणजे संस्कृती.
हा.
आमच्या ध्यानात येत नाही, आम्ही जुनी म्हातारी आहे.
त्रता त्रता द्वापार कली, कलियुग झाले तर चार, त्यामध्ये कृष्ण हा आठवा अवतार.
आपण येडू नाग, येड जीवाला किती लावलं याग. आपण येड जीवाला किती लावलं याग. स्वप्नामध्ये तुझं रूप मी देखील, तेव्हापासून मी जायचं झोपीत. रूप मी देखील, तेव्हापासून मी जायचं झोपीत. पुढे दैवाचा मला पावलं या ग.
काय गे थेरडे, मी माझी ओळख सांगत असताना तू काय केलं गे?
काय झालं? हा, मला ध्यानात आलं चंदन कांबळे.
काय? मी देव कथा.
तू दुसरा आहे, दुसरा.
दुसरा नाही, माझी ओळख सांगतो, देव कथा.
मग कसा? खरी माहिती सांगा तुमची.